एका ठिकाणी एका परिसरामध्ये लग्न समारंभाचा कार्यक्रम चालू होता. म्हणजे एका ठिकाणी लग्न चालू होतं. त्या लग्नामध्ये बरेच पाहुणे रावणे हे आलेले होते. काही जण जेवण करत होते, काही जण डान्स करत होते, ते काही जण आपापल्या कामामध्ये गुंग झालेले होते, काही जण एकमेकांना गप्पा मारत होते. मग या लग्नामध्ये आलेली एक बेचाळीस वर्षीय महिला होती. ती महिला जेवणाचा ताट घेऊन एका टेबलवर बसून जेवण करत होती. आता जेवण करता करता तिची नजर समोरच्या टेबलवर गेली तर समोरच्या टेबलवर एक पंचेचाळीस वर्षीय व्यक्ती होता आणि तो सुद्धा जेवण करत होता. जेव्हा या महिलेची नजर त्या पंचेचाळीस व्यक्ती वर्षीय पुरुषावर पडली आणि त्या पुरुषाची नजर या चाळीस वर्षीय महिलेवर पडली, तेव्हा या दोघांची नजर एकमेकांना भेटली आणि ते दोघंजण एकमेकांकडं बघतच राहिले, पाहतच राहिले. आजूबाजूचे लोक त्यांना विचारत होते नेमकं काय झालंय, कशा पद्धतीने झालंय, तरी त्यांना काही सुधरत नव्हतं. ते एकमेकांना पाहत होते, बघत होते आणि एकमेकांकडं टकमक टकमक बघतच राहिले होते. मग एकमेकांकडं बघितल्यानंतर त्या दोघंजणं उठून एकमेकांच्या जवळ आले. एकमेकांच्या जवळ आल्यानंतर एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले आणि मोबाईल नंबर घेतल्यानंतर त्या दोघांचं बोलणं सुरू झालं आणि बोलणं सुरू झाल्यानंतर बेचाळीस वर्षीय महिलेनं आणि पंचेचाळीस वर्षीय पुरुषांना या दोघा जणांनी लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर त्या दोघांची सुहागरात त्याच पद्धतीनं झाली. पण मात्र याला त्या पुरुषाला तीन मुलं तर त्या महिलेला एक मुलगीसुद्धा होती आणि यांची अशा पद्धतीनं एवढं वय होऊनसुद्धा उत्साहामध्ये सुहागरात झालेली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल स सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण प्रकरण आहे ते आहे उत्तर प्रदेशमधील श्रीरामपूरचं पूरमधील जे मुजीबनगर पोलीस स्टेशन आहे, या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे, प्रकरण आहे. आणि याच परिसरामध्ये राहणारी एक बेचाळीस वर्षीय महिला होती, तर याच परिसरामध्ये राहणारा बेचाळीस वर्षीय पुरुष होता. या परिसरामध्ये एका ठिकाणी लग्न होतं आणि या लग्न समारंभामध्ये ती महिला आणि ते पुरुष एकमेकांना भेटले होते. एकमेकांना पाहिल्यानंतर एकमेकांच्या जवळ आले, मोबाईल नंबर घेतला. मोबाईल नंबर घेतल्यानंतर बोलणं सुरू झालं आणि बोलणं सुरू झाल्यानंतर त्यांनी काही दिवसातच लग्नसुद्धा केलं आणि लग्न केल्यानंतर संपूर्ण प्रकरण घडलं. यांना अगोदर लेकरंसुद्धा होते, हे आपण बघितलेलं आहे. पण मात्र या गोष्टीला जी सुरुवात होते ती होते दोन हजार चारपासून. दोन हजार चारला या महिलेचं आणि तो जो पुरुष आहे या दोघांचं लग्न झालेलं होतं. मग लग्न झाल्यानंतर या दोघांचा सुखाचा संसार सुरू झाला. सुखाचा संसार सुरू झाल्यानंतर यांचा संसारामध्ये यांना सुरुवातीला एक मुलगा झाला, नंतर एक मुलगा झाला आणि नंतर एक मुलगी झाली. अशा पद्धतीनं तीन मुलं या दोघांना झाले आणि यांचा संसार दोन हजार बा बारापर्यंत अशाच पद्धतीनं चालू राहिला सहा वर्ष. मग या सहा वर्षाचा कालखंड पार पडल्यानंतर या दोघांमध्ये खटके उडू लागले, एकमेकांप्रती भांडणं होऊ लागले आणि भांडणं झाल्यामुळं दोन हजार बाराला तो जो पुरुष आहे त्यानं त्या महिलेला तलाक दिला, डिवोर्स दिला. ते दोघंजणं एकमेकांपासून वेगळं झाले, कारण की त्या महिलेला त्याचा स्वभाव पटाना गेला, त्या त्या म पुरुषाला तिचा स्वभाव पटाना गेला, म्हणून या या दोघांनी वेगवेगळं व्हायचं ठरवलं. हे दोघांनी घटस्फोट घेतला दोन हजार बारामध्ये आणि हे दोघंजण एकमेकांपासून वेगळं झाले. मग वेगळं झाल्यानंतर ती जी महिला आहे त्याच परिसरामधल्या एका लांब ठिकाणी राहत होती, तर हा पुरुष इकडं त्याच्या लेकरांसोबत राहत होता, कारण की तीन मुलांपैकी दोन मुलं हे त्या पुरुषाकडं होते, तर एक मुलगा हा महिलेकडं होता. अशा पद्धतीनं ते डिवोर्सनंतर घडलेलं होतं. पण मात्र या दोघांनीही लग्न केलेलं नव्हतं. हे त्यांचे लेकरं मुलाचा सांभाळ करण्यासाठी त्याच परिसरामध्ये दूर दूर राहत होते. दोघांची कधीही भेट झालेली नव्हती, कधीही बोलणं झालेलं नव्हतं. बघता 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 दिवसामागं दिवस गेले, दिवसामागं दिवस गेले, महिन्यामागं महिने गेले आणि बघता बघता या संपूर्ण प्रकरणाला बारा वर्ष उलटले. आणि मग बारा वर्ष उलटल्यानंतर तारीख आली दोन जून दोन हजार चोवीसची. दोन जून दोन हजार चोवीसला या परिसरामध्ये एका ठिकाणी लग्न होतं आणि या लग्न समारंभामध्ये ती महिला जेवण करत होती आणि जेवण करत असताना पुढच्या टेबलवर जो तिचा नवरा आहे, जो बारा वर्षापूर्वी डिवोर्स देऊन वेगळा झाला होता, तो तिला समोर दिसला, त्याला ती समोर दिसली. या दोघांची नजरानजर झाली आणि नजरानजर झाल्यानंतर या दोघांनी एकमेकांना पाहिलं. पण मात्र यांना एकमेकाकडे पाहत असताना त्यांच्या ज्या जुना झालेले भांडणं आहेत, जुने झालेल्या ज्या चुका आहेत, ही डोळ्यासमोर येत होतं. कशा पद्धतीनं हिनं त्याला भांडली, ती त्याला भांडली, असं सगळं चित्र त्यांच्या डोळ्यासमोर येत होतं. पण मात्र आता तो किती प्रमाणात बदलला आहे, बारा वर्षापूर्वी कसा होता, आता कसा झाला आहे, ती महिला बारा पूर्वी वर्षापूर्वी कशी होती, आता कशी झाली आहे, ती तेव्हा किती सुंदर दिसायची, आता तशीच दिसतीये, थोडाफार बदल झाला आहे, असं त्या पुरुषाला वाटू लागलं, त्या महिलेला वाटू लागलं. दोघांना एकमेकांप्रती अशा पद्धतीनं वाटू लागलं. मग बराच वेळ एकमेकांना बघितल्यानंतर बोलावा का नाही बोलावा, बोलावा का नाही बोलावा असं करत ते एकमेकांच्या जवळ आले. एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले आणि मोबाईलवर फक्त मॅसेज पाठवला की झालं गेलं ते विसरून जा, ती झालेली एक चूक होती, हिनं माफी मागितली, त्यानं माफी मागितली, दोघांनी माफी मागितली आणि मग पुन्हा एकदा आपण एकत्र येऊ, लग्न करू, आयुष्याचा संसार सुखाचा करू, असं त्या दोघांनी ठरवलं. आणि मग ठरवल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा लग्न केले. जे ते भावंड आहेत जे बारा वर्षापूर्वी वेगळे वेगळे झालेले होते ते आता मोठाले झाले होते आणि ते पुन्हा एकदा एकत्र आले होते आणि एकत्र आल्यानंतर यांचा सुखाचा संसार सुरू झाला होता. अशा पद्धतीची घटना हे उत्तर प्रदेशातील रामपूरमधील या परिसरामध्ये घडलेली आहे. ही एक सक्सेस स्टोरी आहे. काय आहे, कशा पद्धतीनं आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पण मात्र ही स्टोरी आज तक या चॅनलनं कव्हर केली, त्यांना ही बातमी समजली आणि त्यांनी कव्हर केल्यानंतर आम्ही पाहिल्यानंतर ती बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवावी, ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवावी असं वाटलं म्हणून तुमच्यापर्यंत ती पोहोचवली आहे. हे संपूर्ण प्रकरण कसं वाटलं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.